नमस्कार माझ्या तमाम शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आजचा विषय असा आहे की कापूस पीक आपल्याला परवडते की नाही. तर कापूस पीक घेत असताना कापूस पिकाचं आपण नियोजन करत असताना आपलं टार्गेट असलं पाहिजे कमीत कमी एकरी पंधरा क्विंटल, त्याच्या खाली कापूस पीक परवडत नाही. कारण दोन वर्षापासून कापूस बाजाराचा भाव कोसळलेला आहे, सात हजाराच्या वर कापूस विकत नाही आणि एकरी उत्पादन सात हजार रुपये जरी बाजार रेट धरला तर साडेसहा हजारापासून सात हजारापर्यंत रेट चालू आहे सध्या बाजारात, आणि तो जरी रेट धरला तरी एक लाख पाच हजारापर्यंत कापूस होतोय एकरी पंधरा क्विंटलचा जर उतारा धरला तर. आणि त्याच्यामध्ये जवळपास पंधरा ते वीस हजार रुपये वेचणीचे चालल्या जातात आणि तीस हजार रुपये हे बियाणं असेल, लागवड असेल, आंतरमशागत असेल, फवारणी खर्च असेल, त्यातील खर्च खतं असतील याच्यावरती खर्च होतो. म्हणजे जवळपास पन्नास पंचावन्न हजार रुपये खर्च होतोय. त्यामुळे आपल्याला एकरी कमीत कमी पंधरा क्विंटल कापूस झाला तर आपण गुंतवलेली रक्कम ही दामदुप्पट होते. जसा जसा भाव वाढेल, सात हजाराच्या वरती भाव जाईल तसे तसे आपले एकरी पंधरा हजार रुपये वाढत जातात. जे काय आपल्याकडे क्षेत्र असेल कापूस लागवडीचं त्या क्षेत्रामध्ये मग ते पंधरा हजार रुपये प्लस होत जातील. परंतु कापूस शेती करत असताना आपण, मी आता यावर्षी बारा वर्षानंतर कापूस लागवड केला होता. निसर्गाने सुरुवातीला खूप चांगली साथ दिली. एकतीस ऑगस्टपर्यंत पा पीक पाणी चांगलं होतं, तसं पंधरा सप्टेंबरपर्यंत म्हणता येईल, परंतु सप्टेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात पावसाची सुरुवात झाली आणि पातेगळ फुलगळ मोठ्या प्रमाणात व्हायला सुरुवात झाली आणि सप्टेंबरमध्ये ज्या एक दोन धुया आल्या त्या धुयांनी पाता आणि फुलं खाली आणलं, सेटिंग झालं. मी समाधानी. आपल्या कापूस पिकाची एक वेचणी झाली, त्याच्यामध्ये आपल्याला एकरी चांगलं उत्पादन मिळालंय, त्याबद्दल मी समाधानी आहे. परंतु आपण केलेल्या खर्चाच्या बदल्यात आजचा जो बाजारभाव आहे तो गृहीत धरून आपल्याला किती नफा राहिला, तर तो नफा आपण आपल्या पुढच्या वर्षीचा खर्च काढू शकेल, शेतीला लावू शकेल एवढाच खर्च आपला निघाला आहे. मग आपले इतर खर्च कुठून चालवायचे, त्यासाठी बाजार रेट चांगला पाहिजेत आणि एकरी उत्पादन आपलं चांगलं पाहिजे, त्यासाठी निसर्ग आपल्या साथीला असला पाहिजे. मी वारंवार सांगतोय, आता कपाशीच्या शेतामध्ये आपण इतर दुसरं पीक खरबूज टरबूज केलं असतं, पपई केळी लागवड काहीतरी केलं असतं किंवा शॉर्ट पीक अडीच तीन महिन्याचे घेतले असते, परंतु पाणी नसल्यामुळे आपली नदी कोरडी ठण झाल्यामुळे आपण याच्यात दुसरा काही फेरबदल करू शकत नाही. आणि याच्यात जर आपल्याला आता फरदळ धरायची तर ती फरदळ घेण्यासाठी अजून एक वेचणी याच्यामध्ये होईल साधारणतः, आणि ती जर फरदळ घ्यायची आहे तर आतापासून त्याचं नियोजन करावं लागेल. ती फरदळ घेतल्यानंतर एकरी उतारा किती होतो आणि पुढच्या वर्षी परत आपल्याला कपाशीचीच लागवड करायची आहे, तर त्या कपाशीवरती कपाशी येईल का, त्या बोंडअळीचा जर प्रादुर्भाव झाला तर आपलं नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे आता सध्या आपण संभ्रम अवस्थेमध्ये आहोत. फरदळ घ्यायची की नाही घ्यायची, की इतर पीक घ्यायचं, इतर शॉर्ट पीक घेण्यासारखी आपल्याकडं पाणी नसल्यामुळे तेवढं डेअरिंग येत नाही आहे, कुठलं पीक करावं. पण सार्वजनिक जर विचार केला तर तोच विषय मुख्याचा की आपलं एकरी पंधरा क्विंटलच्या खाली टार्गेट नसलं पाहिजे आणि त्याच्या खाली उत्पादन आलं नाही पाहिजे. त्यासाठी प्रत्येक शेतकरी हा प्रामाणिक कष्ट करतोच. खत व्यवस्थापन खत व्यवस्थापन असेल, फवारणी व्यवस्थापन असेल ते तो करतोच, परंतु निसर्ग कधी कधी साथ देत नाही, त्या ठिकाणी फेल होतो. परंतु ह्या निसर्गाला सुद्धा काही शेतकरी अपवाद आहेत की ते निसर्गाला सुद्धा ताळेबेळ निसर्गाचा ताळेबंद बांधून ते पंधरा क्विंटलच्या वरती उत्पादन घेऊ शकतात, घेतायत, घेत राहील आणि त्या शेतकऱ्यांमध्येच आपली गिनती झाली पाहिजे. त्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू. झालेल्या चुकांचं आपण नोंद ठेवलेली आहे, त्या नोंदी आपण पुढच्या वर्षी आवर्जून त्याच्यामध्ये घेऊ, त्याची सुधारणा करू आणि जे काय वाण असतील नवीन बाजारात निघालेले किंवा जुने, या वाणांचा बदल घेऊन शेतकऱ्यांचे अनुभव घेऊन आपण त्याच्यामध्ये नक्कीच फेरबदल करावा, करू. बोलण्यासारखं बरंच काही आहे, परंतु एवढंच बोलून आजचा व्हिडिओ थांबवतो. ऋणाई सुदैव आपल्या आपलाच काळ्या मातीचा धनी. धन्यवाद मित्र.